भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कुटुंबातीलच व्यक्तीने केली होती बाहेरबाधा. परमात्मा एक मार्गातच लाभले सुख सदा. माझे नाव सौरभ सुखदासजी बनकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आई, वडील, लहान बहीण आणि मी असे एकूण चार सदस्य आहोत. असा आमचा छोटासा परिवार आहे. माझे वडील श्री सुखदासजी बनकर हे आमच्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख आहेत आणि माझे वडील घर बांधकामाचे ठेकेदारीचे काम करतात. वर्ष दोन हजार सातची गोष्ट आहे. माझ्या वडिलांचे हात पाय लुस्त पडायचे, त्यामुळे शरीरात कमजोरी येऊन ते अशक्त झाले होते. म्हणून त्यांना नेहमी खाटेवर आराम करावा लागत असे. माझे वडील डॉक्टरकडे गेले असता त्यांनी बाहेरबाधा लागली आहे म्हणून सांगितले होते, कारण ते डॉक्टर बाहेरच सुद्धा बघत होते. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की तुमच्या कुटुंबातीलच व्यक्तीने तुम्हाला बाहेरबाधा लावलेली आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला काही औषधी लिहून दिली. जवळपास आम्ही पंधरा दिवस उपचार केले. ते डॉक्टर औषधी एवढी लिहून द्यायचे की त्या पंधरा दिवसांत आमचे जवळपास पन्नास हजार रुपये खर्च झाले, परंतु एवढी औषधी करूनही माझ्या वडिलांना काहीही आराम मिळाला नाही. माझी मोठी आई, आईची मोठी बहीण या परमात्मा एक मार्गात आहेत. एकदा माझी मोठी आई आणि मोठे बाबा आमच्या घरी आले. माझ्या वडिलांची अशी नाजूक परिस्थिती बघून त्यांनी माझ्या आई वडिलांना मार्गाविषयी माहिती दिली आणि म्हटले की या मार्गात कुणाचे कसल्याही प्रकारचे जादूटोणा चालत नाही. तुम्ही मार्गात या, तुमचे सर्व दुःख नाहीसे होणार. माझ्या आई वडिलांना हे सर्व ठीक वाटले आणि आम्ही पण मार्गात येऊ असे म्हटले. पंधरा ते वीस दिवसानंतर माझे आई वडील मोहाडीला गेले, कारण माझ्या मोठ्या आईचे कार्य तिथून होते. नंतर मार्गदर्शक काकाजींना सर्व दुःख सांगितले. मार्गदर्शक काकाजींनी पूर्ण रूपरेषा माझ्या आई वडिलांना समजावून सांगितली. तीन दिवसाचे साधे कार्य दिले. माझ्या आई वडिलांनी घरी येऊन पूर्ण साफसफाई केली. प्रथम तीन दिवसाच्या कार्यातच माझ्या वडिलांना पूर्णपणे आराम मिळाला. एवढी महान कृपा महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला मिळवून दिली आहे. वर्ष दोन हजार नववा आमच्या इथे त्यागाचे हवन झाले. आता आम्ही सुखी समाधानी जीवन जगू लागलो.
चालू वर्ष दोन हजार अठरा मध्ये जानेवारी महिन्यातील ही गोष्ट आहे. माझ्या वडिलांच्या मित्राकडे वाढदिवसानिमित्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता. तेव्हा माझे वडील त्यांच्याकडे जेवण करण्यासाठी गेले होते. माझ्या वडिलांचे मित्र हे दारू पिऊन होते हे माझ्या वडिलांना माहिती नव्हते. नंतर दुसऱ्या दिवशी वडिलांचे मित्र गोष्टी करत होते की मी एवढी दारू पिली होती, मी तेवढी पिली होती. मग दोन ते तीन दिवसाने माझ्या वडिलांना अचानक मूळव्याधाचा त्रास सुरू झाला. नंतर माझे वडिलांनी मार्गदर्शक काकाजींना घडलेला प्रकार सांगितला. तर आम्हाला मार्गदर्शक काकाजींनी बेचाळीस दिवसाचे साधे कार्य दिले. वीस ते पंचवीस दिवसांत माझ्या वडिलांना पूर्णपणे आराम मिळाला. तेव्हापासून आमचा कुटुंब आनंदाने जीवन जगत आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौरभ सुखदासजी बनकर. पत्ता भांडेवाडी, पारडी, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.